नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये दुर्गी भुवनेश्वरीकडे येते आणि म्हणते, ताई लॉन्ड्रीवाला आला. भुवनेश्वरी म्हणते, घेऊन ये त्याला. तो आतमध्ये येतो आणि भुवनेश्वरीसमोर खालीमान घालून उभा राहतो. दुर्गी म्हणते, ताई हाच तो श्रीकांत, यांच्याच खोलीवर राहतात अधिपती. तो म्हणतो, सरकार आमचं काही चुकलं का? त्यांचं आणि तुमचं काही भांडण आहे का? नाही म्हणजे ते जोडपं आम्हाला चांगलं वाटलं म्हणून आम्ही खोली भाड्याने दिली. त्या पोराला खोली दिली ती आमची चूक झाली की काय? पण अहो पोरगं लई कामाचं आहे, जे काम सांगितलं ना ते करतंय. भुवनेश्वरी म्हणते, पोरगं पोरगं काय, त्याचं नाव अधिपती आहे. श्रीकांत म्हणतो, होय, तुम्हाला कसं माहिती? भुवनेश्वरी म्हणते, लेक आहे आमचा. आता लॉन्ड्रीवाला घाबरतो आणि म्हणतो, सरकार आधी सांगितलं असतं. भुवनेश्वरी म्हणते, सांगितलं असतं तर काय केलं असतं? तो म्हणतो, अहो त्यांची खातिरदारी केली असती. भुवनेश्वरी म्हणते, भाडं किती घेतोस? तो म्हणतो, सरकार नवीन जोडपं होतं, म्हणाले दहा दिवस राहायचं, म्हणून म्हणलं दहा दिवसाचं काय भाडं घ्यायचं, म्हणून खोली तशीच दिली. पण सरकार तुम्ही सांगितलं असतं ना तुमचा लेक आहे, मग काहीतरी भांडीकुंडी दिली असती. पोरं तशीच राहतात हो. भुवनेश्वरी म्हणते, दहा हजार भाडं घ्यायचं. तो म्हणतो, दहा हजार एवढं भाडं? अहो सरकार तुमचाच लेक आहे ना, आणि त्याच्याकडून भाडं घ्यायला सांगता? भुवनेश्वरी म्हणते, जेवढं सांगितलं ना तेवढं करायचं, आणि दुर्गे याला मदत कर, याच्या दुकानासाठी याचा धंदा वाढवण्यासाठी पैसे दे. दुर्गी म्हणते, होय ताई. श्रीकांतची इच्छा नसते पण तरी पण तो मान्य करतो आणि निघून जातो. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे जा आणि त्याला समज दे. आता लॉन्ड्रीवाला जातो आणि म्हणतो, येऊ का आत? अधिपती म्हणतो, अहो माऊली या की. अक्षरा म्हणते, थांबा मी चहा करते. तो म्हणतो, नको चहा बी काहीच नको, तुमच्याकडे एक काम होतं. अधिपती म्हणतो, बोला ना, कसलं काम होतं? पडदिशी करून टाकतो. श्रीकांत म्हणतो, तेवढे माझे भाड्याचे पैसे द्या. आता अधिपती आणि अक्षराचा चेहरा पडतो. अधिपती म्हणतो, नाही देतो ना आम्ही भाडं, पण एवढ्या लगेच काय झालं? तर म्हणतो, अहो तुम्हीच आता बोला ना पडदेशी काम करून टाकतो, मग द्या भाडं. अक्षरा म्हणते, किती भाडं द्यायचं? तो म्हणतो, दहा हजार. आता तर दोघं पण शॉक होतात. अधिपती म्हणतो, दहा हजार जरा जास्त नाही का? श्रीकांत म्हणतो, हे बघा तुम्ही दहा दिवस खोलीत राहणार म्हणजे हा महिना गेला की, आणि मला पैशाची लय गरज आहे. अक्षरा म्हणते, दहा हजार जरा जास्तच आहे. श्रीकांत म्हणतो, हे बघा तुम्हाला पटलं तर हा, नाहीतर नका राहू, पण तुम्हाला भाडं दहा हजारच द्यावं लागेल. अधिपती म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, आम्ही करतो काहीतरी. श्रीकांत निघून जातो. अक्षरा म्हणते, यांना अचानक काय झालं? अधिपती म्हणतो, तेच कळनासं झालंय. दुर्गी येते म्हणते, ताई त्या श्रीकांतने काम केलं बरं का. भुवनेश्वरी म्हणते, कोण श्रीकांत? ती म्हणते, अगं तो लॉन्ड्रीवाला. भुवनेश्वरी हसायला लागते आणि म्हणते, आता मजा येणार. आमची तर अशी इच्छा आहे, त्या घराबाहेर गेल्या ना ते आता घरातच नाही आल्या पाहिजे. असं वाजलं पाहिजे दोघांमध्ये की परस्पर माहेर गाठलं पाहिजे त्यांनी. दुर्गी म्हणते, होय ताई, तू जसं म्हणते ना तसंच होणार. तुझे हो डाव टाकला की नाही तो डाव त्याचं काम करणार. दहा हजाराच्या भाड्यापायी ती अधिपतीशी भांड भांड भांडणार. लय मोठ्या तोंडाने बोलली होती ना, म्या बी येणार तुमच्या मागं. आता झाला असेल तिला पश्चाताप. भुवनेश्वरी हसते. दुर्गी म्हणते, बोल बोल बोलल आणि जाईल माहेरी निघून. मला तर असंच वाटतं ताई. भुवनेश्वरी म्हणते, हम्म, आमची बी तीच इच्छा आहे. दुर्गी म्हणते, आता तिला जाणीव होणार आणि ती अधिपतीला सारखं दोष देणार. भुवनेश्वरी म्हणते, तू काय ज्योतिषी आहे का? असं होणार तसं होणार. जा आता त्यांच्यावर लक्ष ठेव आणि जातानी चंचीला घेऊन जा. आणि जर का त्यांच्यामध्ये काही भडका उडाला नाही तर तू काडी टाक. असा भडका उडाला पाहिजे ना ती माहेरी आणि अधिपती घरी. अधिपतीला जाणीव झाली पाहिजे ती पैशामुळेच त्यांच्यासोबत राहते. अधिपती म्हणतो, त्या श्रीकांतरावाने धक्काच दिला. अक्षरा म्हणते, हो ना, आपण ही खोली सोडूया आणि दुसरीकडे जाऊया. तो म्हणतो, नाही नाही, अशी हार नाही मानायची दहा हजारासाठी, आणि तसं पण कमी काळासाठी कोण खोली देणार आपल्याला? त्यापेक्षा मी काम बघतो. अक्षरा म्हणते, एकट्याने का बघायचं, मी पण बघणार. त्या भोसले मॅडम आहे ना, मी त्यांना फोन केला होता ट्रान्सलेशनसाठी. त्या मला म्हणाल्या मी फोन करते, पण आता मीच फोन करते. ती फोन करून म्हणते, मला काम हवं होतं. अच्छा, आजच आहे का? मग मी आजच येते, फक्त माझ्याकडं लॅपटॉप नाही आहे. ठीक आहे ठीक आहे, मी लगेच येते. हां. फोन ठेवू म्हणते, बघा मला काम मिळालं, त्याचे पण पैसे मिळतील. अधिपती म्हणतो, चांगलंच आहे, पण तुम्ही लई लोड घेऊ नका. तो पण फोन करतो आणि एका शेतामध्ये काम शोधतो आणि म्हणतो, समोरच्याला म्हणतो, नाही नाही हो, असंच काम पाहिजे, फॉर चेंज. ह्या त्याच्या शब्दाला अक्षरा हसते. तो तो येतो होतो शून्य मिनिटात येतो. थोरले सरकार गुणगुणत असतात, तेवढ्यात आजी जाते आणि म्हणते, काय सरकार आज लय खुश दिसतात. चारोस म्हणतो, माझा मुलगा जिंकला ना त्याचा मला खूप आनंद होतो. आणि एवढा आनंद का होतो माहिती आहे? आजी म्हणते, का? तर तो ज्या कारणासाठी अधिपतीने एवढं केलं ना ते कारण काय माहिती आहे का? अक्षराच्या सुखासाठी, तिला खुश ठेवण्यासाठी त्यांनी एवढं केलं, त्याचा मला खूप आनंद झाला. आणि अजून एका गोष्टीसाठी मला भयंकर आनंद झाला. ओळखा. आजी हसून म्हणते, हाय का, आता मी कसं ओळखणार? तर म्हणतो, तुमची मुलगी हरली ना, ज्या उद्देशाने तिने दोघांना बाहेर काढलं ना तिचा उद्देश सपशेल मातीत गेला. फसला, हरली तुमची मुलगी. अधिपती जातो आणि विळा घेऊन शेतात कामाला लागतो. अक्षरा पण जाते आणि तिला पण काम मिळतं. ती पण कामाला सुरुवात करते. चंची म्हणते, मम्मी काय उपयोग नाही झालं, त्यांचं नातं अजूनच घट्ट होत चाललंय. दुर्गी अधिपतीला बघते आणि म्हणते, अगं त्या अक्षराने खरंच याला कामाला लावलंय. चंची म्हणते, म्हणजे? ती म्हणते, चल चल धावते. दोघी पण बघतात तर अधिपती गवत काढत असतो. दुर्गी म्हणते, आता बघ मी काय करते ते. मॅडम पण अक्षराच्या कामावर खूप खुश होतात. आता तिला कामाचे लगेच पैसे मिळतात. अक्षरा म्हणते, दुसरं काम? ते म्हणतात, मी तुम्हाला मेल करते आणि तुम्ही जे जास्त काम केलं ना त्याचे पण पैसे देते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.